ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजगुरुनगर खेड, जिल्हा पुणे येथे घडलेल्या दोन चिमुरड्यांवर अत्याचार करून निर्घृण हत्या केल्याप्रकरणी आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी, असे निवेदन इचलकरंजी प्रांताधिकारी सो इचलकरंजी परिसर गोसावी समाज विकास मंच यांच्या वतीनं देण्यात आले. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर खेड येथील माणुसकीला काळिंबा फासणारी घटना 22/12/2024 रोजी घडली आहे. तिथे बारमध्ये वेटरचं काम करणाऱ्या अजय दास नावाच्या परप्रांतीयाने तेथेच शेजारी मजुरी करणाऱ्या गोसावी मकवाणे समाजातील कुटुंब राहत होतं. त्यांना कार्तिकी वयवर्ष 8 व दुर्वा वयवर्ष 9 अशी दोन मुली असून या दोघींच्यावर अत्याचार करून प्लास्टिकच्या बॅरलमध्ये बुडवून अमानुषपणे हत्या करण्यात आली. हे कृत्य म्हणजे अत्यंत निर्दयी व समाजमन हेलावून टाकणारं आहे. अशा नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी इचलकरंजी व परिसर गोसावी समाज विकास मंच यांच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यात आला. इचलकरंजी शहरातून सकाळी 11 वाजता गांधी पुतळा ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा घोषणा देण्यात आल्या. इचलकरंजी गोसावी समाजाच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आमदार राहुल आवाडे हे देखील उपस्थित होते. निवेदन देत असताना आमदार राहुल आवाडे यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला. निवेदन देत असताना संजय गोसावी, सागर जाधव, अनिल मुरळेकर, आकाश चव्हाण, भरत जाधव, दिलीप जाधव, संजय घाडगे, बापूसो जाधव, सोनाली गोसावी, लव गोसावी, श्रीकांत गोसावी, रवी गोसावी, नेताजी पडियार, रोहन गोसावी, अमर गोसावी, बाबासाहेब जाधव, चंद्रकांत पडियार, रमेश जुबे, सागर जाधव, अनिल जाधव, सुभाष माळी, विशाल माळी, संजय माळी इत्यादी पुरुष व महिला निवेदन देतेवेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. INDIACHA AWAJ NEWSसाठी मुबारक शेख.